हॅलो, नमस्कार मैत्रिणींनो, कसे आहात? मजेत आहात ना? मजेतच राहा. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आरोग्याचा आणि आनंददायी जावो ही बाप्पांच्या चरणी प्रार्थना. सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर आज माझी खूप इच्छा होत होती चहा आणि खारी खायची, त्यामुळे मी म्हटलं चला आता संडे पण होता आणि संध्याकाळी म्हटलं घरी हे लोकं पण गेले होते दोघं क्रिकेट वगैरे खेळायला, मिस्टर आणि मुलगा, त्यांची फायनल टुर्नामेंट होती म्हणून. मग मी एकटीच होती, म्हटलं चला आज निवांतपैकी बसू आणि मस्त चहा घेऊ. पावसाचंही वातावरण सुरू झालं होतं, म्हटलं छान गरमागरम चहा घेऊ आणि खाऊ, त्याच्यासोबत मस्त काहीतरी खाऊ म्हटलं. तर आज माझी खूप इच्छा होत होती चहा आणि खारी खायची, म्हटलं चला आज मस्त चहा आणि खारीवर ताव मारू. या तुम्हीही माझ्यासोबत चहा आणि खारी खायला. गरमागरम छानपैकी चहा पण मस्त झाला आहे आणि आम्ही चॉकलेट चहा पा वा वापरतो, त्यामुळे सुगंध पण खूप छान येतो आणि खूप छान लागते ही चहा पावडर. एकदा नल नक्की वापरून बघा. जर तुम्ही कल्याणमध्ये राहत असाल तर दिलखुशमधनं मी आणते ती चहा, तर तुम्ही घेऊ शकता जर तुम्हाला घ्यायची असेल तर. खूप छान टेस्ट आहे. आम्ही आता जवळजवळ पंधरा वर्ष झाले वापरतो आहे, पण आम्हाला आता दुसरी चहाची चव इतकी तोंडात बसली नाही की दुसरी चहा आम्हाला आता आवडतच नाही. मी डीमार्टमधून पण मागे चहा पावडर आणली होती, पण ती कोणालाच जमली नाही. चहा वगैरे पिऊन झाला माझा, खारी पण खाऊन झाली. आता हे बघा जिरे, हे मम्मीने दिलं होतं मला, आईने दिलं होतं मला. तर हे जिरे आता यात भरून घेते मी काचेच्या बरणीमध्ये. अर्ध मी धने पावडर करताना वापरलं, बडीशोप, जिरे आणि तेजपत्ता ह्या वर्षी असं मिक्स कर करून दळून आणले आईने व धने, आणि बाकीचं उरलेलं जिरं असं बांधून दिलं होतं मला. ते जिरं मी आता ह्या काचेच्या बरणीत भरून घेते, म्हणजे टेन्शन नाही. मागचं पण जिरं होतं माझं पडलेलं, पण म्हटलं नको परत परत आणायला, त्यामुळे मग तिकडे कसं थोडंसं रिजनेबल रेट असतात, त्यामुळे काही प्रॉब्लेम येत नाही. आणि एकदम क्लीन आणि स्वच्छ जिरं असतं, याच्यात काडी वगैरे कचरा वगैरे काही नसतो. आपण जे काही लूज वगैरे जिरं घेतो ना त्यात खूप घाण असते. तर बघा अशा प्रकारे मी भरून घेतलं जिरं जिरं थोडंसं बरणी आता छोटी झाली पण हरकत नाही, थोडंसं असं खाली हे प्रेस केलं ना तर होऊन जाईल बरोबर. तर अशा प्रकारे बरणी भरून झाली. आता मला वर्षभरासाठी टेन्शन नाही स्टोअर करण्यासाठी. बघा अशा प्रकारे झाकण एकदम पॅक लावून घ्यायचं आणि मग बघा किती छान दिसते काचेची बरणी.
आणि मिरची पावडर आईने दिली मला. मी मिरची पावडर थोडी थोडीशीच आणली, कारण आम्हाला ना आगरी मसाला आवडतो, त्यामुळे मी आगरी मसाला इकडेच बनवते. आणि आता धनेपूर पूड पण भरून घेते. बघा, हे धनेपूड पण आहे ना, एकदम कलर इतका छान आला आहे ना त्याला पण, एकदम असा हिरवागार कलर आला आहे. नाही तर कधी कधी कसं धने एकदम असे काळपट दिसतात. तर आईने आणले यात्रेमधून, मग ते निवडले, स्वच्छ केले आणि मग गिरणीतून दळून आणले, कारण तिकडे the the दळूनच मिळतात. तिकडे कांडप नाही, कांडप वगैरेमध्ये नाही दळून देते. डायरेक्ट चक्की असते स्पेशल मसाले दळायची, त्या मसाल्याच्या चक्कीतनं दळून आणलं आहे मग. आणि हळद बघा, हळद पण, हळदीचा कलर तर बघा तुम्ही किती सुंदर दिसतो, एकदम प्रॉपर येलो कलर आला आहे. आणि बघा, माझी हळद संपली होती ना, म्हणून मी डीमार्टमधून हळद आणली होती. पण मग आता तुम्हाला दोघांमधला डिफरन्स दाखवते मी. बघा, आता ही दळलेली घरची हळद बघा आणि डीमार्टची हळद बघा, एव्हरेस्टची रेडीमेड. की आता तुम्हाला कॅमेऱ्यामध्ये कुठपर्यंत असं फ दिसतंय, कॅप्चर होते ते मला नाही माहीत, पण तरी बघा दिसतंय किती फरक. ही रेडसर दिसते रेडीमेडवाली आणि प्रॉपर येल्लो कलर दिसतोय बघा हळदीचा दळलेली. हाच फरक असतो, कारण कितीही असलं आपण म्हटलं एव्हरेस्ट कंपनी पण चांगलीच असते, पण कितीही असलं तर भेसळ असतेच. आपण ते काही नाकारू शकत नाही, कारण आपण थोडी बघायला जातो हे लोक काय करतात. पण हे जे आपण दळून आणलं हे सगळं आपल्यासमोर आपण घेतो, दळून आणतो. आणि कधीही बघा तेजपत्ता टाकायचा, कुठलेही असं मसाले भरताना ना खाली तेजपत्ता टाकायचा आणि मग वरतून मग त्यात हळद भरायची. हळद भ असं अर्ध अर्ध टाकल्यानंतर परत दोन तेजपत्ते टाकले मी, परत आता त्याच्यावरतून हळद भरते. अशा अशा प्रकारे तुम्ही हळद जर भरली ना तर तुम्हाला का एकदम काही प्रॉब्लेम येणार. हळद भरताना नेहमी लक्षात ठेवायचे की खाली तेजपत्ता टाकला होता बघा मी, आणि त्याच्यानंतर हळद भरली, परत वरतून पण तेजपत्ता टा ठेवायचा. यामुळे कसं आहे, हळदीमध्ये बारीक असं किडे वगैरे लागत नाही. आपल्याकडे गावाकडे म्हणतात ते धनुरं लागत नाही, त्यामुळे हळदीमध्ये असं तेजपत्ता वगैरे टाकून ठेवायचा. बघा आपली हळद भरून झाली. बरणी बघा किती सुंदर दिसते हळदीची. आणि शक्यतो तुम्ही काचेच्या बरणीतच मग सगळे मसाले भरायचे, कारण दरवर्षी मी काचेच्या बरणीतच भरते, कारण आपण असं दुसऱ्या डब्यात भरले ना तर तरी त्याला ओलावा वगैरे म्हणजे पकडतो आणि लवकर खराब होतं. त्यामुळे शक्यतो मी तर तुम्हाला सांगेल की काचेच्या बरणीतच मसाले स्टोअर करा, म्हणजे अग अगदी फ्रेश राहतात आणि त्यांचा वास वगैरेही जात नाही आणि वर्ष काय दीड वर्ष खराब होत नाही. म्हणून ही ट्रिक लक्षात ठेवा, नेहमी खाली तेजपत्ता टाकायचा किंवा हिंगाचे खडे असतात ना ते टाकले तरी चालतील.
अशा प्रकारे मी बघा हे सगळे ध हळद, धनेपूड सगळं बरणीत भरून घेते, म्हणजे वर्षभर मला टेन्शन नाही. आणि बरण्या व्यवस्थित अशा कडक उन्हात वाळवून घ्यायचा, मगच भरायच्या, नाही तर मग ओला ओलावा त्याला येतो आणि मग जाळं वगैरे लागतं आणि मसाले खराब होण्याचे चान्सेस असतात. म्हणून ही ट्रिक नेहमी लक्षात ठेवायची. तर मी एक ऑनलाईन वस्तू मागवली आहे. तर बघा तुम्ही ती वस्तू काय आहे, कारण मी कधीपासून ऑर्डर केली होती, मागे पण एकदा ऑर्डर केलेली, पण आउट ऑफ स्टॉक असल्यामुळे मला ती मिळाली नाही. पण आता बघा तुम्ही काय मागवलं आहे मी, कारण खूप दिवसापासून मी या वस्तू ऑनलाईन पार्सलची वेट करत होती. तर आम्ही मागवलं आहे म मॉस्क्युटो नेट. ही मॅग्नेटिक नेट आहे, मच्छरसाठी मागवली मी. आणि हिचा यूज इतका हंड्रेड पर्सेंट यूज झाला आहे मला हिचा. आणि कशा प्रकारे ती लावायची आणि काय करायचं ते मी तुम्हाला दा व्हिडिओमध्ये पुढच्या दाखवेलच. पण आता पार्सल ओपनिंगचा व्हिडिओ बघा तुम्ही कसा आहे, त्यावरून तुम्हाला अंदाज येईल. बघू शकता तुम्ही कशा प्रकारे पॅकिंग आली. पॅकिंग पण खूप छान आहे आणि त्याच्यासोबत बघा हे दिले कशा प्रकारे तुम्ही याला फिटिंग करायचं. हे बघा, हे वेलक्रो आहेत त्याच्यासोबत आलेले आणि याच्यात एक व्हाईट कलर पण मिळतो, पण मी ग्रे कलर मागवला होता, कारण व्हाईट कलर खूप लवकर खराब झाला असता त्यामुळे. तर कशा प्रकारे आपण त्याला अटॅच करायचं आणि कशा प्रकारे लावायचं हा पूर्ण व्हिडिओ मी देईलच तुम्हाला. तर हे बघा, हे रेबिट आहेत त्याच्यासोबत दिले. तुम्ही जसं तर रिबीटने पण तुम्ही लावू शकतात आणि वेलक्रोने पण तुम्ही लावू शकता. ते कशा प्रकारे लावला तो व्हिडिओ पण मी बनवला. आणि हे दोन बेल्ट दिले नेटला अडकवण्यासाठी. आणि मॅग्नेटिक असल्यामुळे तुम्ही खा असं गेले ना आरपार निघाले मॅग्नेट, ते ॲटोमॅटिक ते असं क्लोज होतं आणि ओपन होतं. आणि क्वालिटी तर काय सांगू तुम्हाला, इतकी सुंदर क्वालिटी आली आहे ना, म्हणजे मी विचार पण केला नव्हता त्याच्यापेक्षा खूप छान क्वालिटी आली आहे. बघू शकता तुम्ही क्वालिटी.
जीत गए, जीत गए.
फाइनल जीत के आए गाइस. दो हज़ार पच्चीस में हमारा ये चौथा फाइनल है और दो हज़ार पच्चीस हमारे लिए बहुत लकीली है. चारों में फाइनल जीत के आए हम लोग और शुक्रिया अदा करता हूँ मैं दो हज़ार पच्चीस का मेरे लिए. धन्यवाद.
बोललो ना.
अब मैन ऑफ the match पण
आणि हे बघा, बॉलिंग पण टाकली.
Man of the match, best bowler के लिए बहुत बहुत धन्यवाद. टी पी एल ये चैंपियन ट्रॉफी हमारी त्रिवेणी मैजेस्टा की बहुत बहुत एंजॉय करते हैं हमारे सब त्रिवेणी मैजेस्टा के यंगेस्ट प्लेयर्स. मैं उन सभी को धन्यवाद देना चाहता हूँ. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आता संडे असला म्हणजे सर्वांना सुट्टी असते, पण आपल्याला कधीच नसते सुट्टी. बघू शकता आता हे कपड्यांचं मी बेडशीट वगैरे धुवून ठेवल्या होत्या. मग आता घडी तर करून ठेवल्या होत्या, पण ते ठेवायच्या बाकी होत्या. त्यामुळे मग म्हटलं चला आता एकदाच ठेवून देऊ, जर नाही ठेवल्या तर परत तो पसारा तसाच पडून राहतो. आणि मग सगळे कपडे पण घडी वगैरे केले आणि जागच्या जागी ठेवून दिले. तर आज मी एक नवीन जुगाड ट्राय केला आहे. मला ना चवळीची भाजी बनवायची होती आणि त्याच्यासोबत मला भात पण लावायचा होता, पण माझ्या कुकरमध्ये ते बसत नाही डबे दोघं एकत्र. त्यामुळे मी काय केलं, खाली चवळी टाकली, त्याच्यात एक बाऊल ठेवला आणि त्याच्यात तांब्यामध्ये मी थोडासा भात लावला. तर माझ्या संध्याकाळच्या स्वयंपाकाची तयारी सुरू आहे. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे खुश राहा आणि स्वस्थ राहा. तर पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना बाय आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ.